मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 1792, 18व्या लुईचं साम्राज्य बरखास्त केलं आणि फ्रेंच प्रजासत्ताकचा जन्म झाला. 1942, दुसरे महायुद्ध. युक्रेनमध्ये नाझींनी 2800 ज्यू लोकांची हत्या केली. 1866, विज्ञान कथा इंग्लिश लेखक H. G. Wells यांचा जन्म. 1979, जमैकाचा क्रिकेटपटू ख्रिस गेल यांचा जन्म. 1743, जयपूर संस्थानचे राजे सवाई जयसिंग यांचे निधन. 1934, प्रभातच्या दामलेंनी सरदार किबे यांचे लक्ष्मी थिएटर भाड्याने घेऊन प्रभात चित्रमंदिर या नावाने सुरू केले. 1964, माल्टा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. 1965, गाल्बिया, मालदीव आणि सिंगापूर या देशांचा स्वतंत्र संयुक्त राष्ट्रात प्रवेश. 1991, आर्मेनिया हा देश सोव्हिएत संघापासून स्वतंत्र झाला. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.